जनसेवा संस्था यांच्या वतीने घाटकोपर वार्ड क्रमांक 125 मध्ये फॉग मशीनद्वारे धुराची फवारणी. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. जनसेवा सेवाभावी संस्था व भारतीय जनता पार्टीच्या वतीने सोसायटी शांतीनगर, रमाबाई नगर व साठेनगर फॉग मशीनद्वारे धुराची फवारणी करण्यात आली. घाटकोपर जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व जनता पार्टी घाटकोपर पूर्व मंडल उपाध्यक्ष मुकुंद काकड यांच्यामार्फत वार्ड क्रमांक 125 मध्ये संपूर्ण वार्डमध्ये फॉग मशीनद्वारे धुराची फवारणी करण्यात येत आहे. नागरिकांनी जनसेवा सेवाभावी संस्थेच्या अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. पावसामुळे जागोजागी पाणी साचत आहे, त्यामुळे परिसरामध्ये मच्छर, डेंग्यू मोठ्या प्रमाणावर तयार होत आहे. त्यामुळे जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री मुकुंद काकड यांनी निर्णय घेतला की वार्ड क्रमांक 125 मधील सर्व सोसायटीमध्ये आम्ही स्वच्छता मोहीम राबवत आहे. यावेळी सोसायटीतील रहिवाशांनी श्री मुकुंद काकड यांच्या कामाचे कौतुक केले. काकड साहेबांनी शांतीसागर व परिसरातील नागरिकांबरोबर स्वतः जाऊन परिसराच्या समस्या जाणून घेतल्या व सर्व नागरिकांना आश्वासन दिले आहे की तुमच्या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण परिसर स्वच्छ करण्याचा प्रयत्न करू व नागरिकांनी व महिला जनसेवेच्या कार्याध्यक्ष सौ सुरेखा घुगे यांच्याही कामाचे कौतुक केले. यावेळी शांतीसागर सोसायटीची पाहणी करताना भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक 125 मंडळ अध्यक्ष संघदीप केदारे, मंडळ महिला अध्यक्ष सौ अर्पिता शेलार, जनसेवा कार्याध्यक्ष सौ सुरेखा घुगे, खजिनदार विमलताई सांगळे, जनसेवा सचिव रामदास बोस, सदस्य सचिन सकट, जनसेवा उपाध्यक्ष नंदू भाऊ साठे, संतोष नागरे, आदिनाथ सांगळे, गणेश केदार मोठ्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित होते.